महागाव शहरात घरफोडी, लाखोंचा मुद्देमाल लंपास. कामानिमित्त बाहेरगावी गेल्याने बंद घरात प्रवेश करून अज्ञात चोरट्यांनी सोने चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण 3,13,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना महागाव शहरात वार्ड क्रमांक 14मध्ये घडली. या प्रकरणी फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार यातील फिर्यादी विशाल किशोर डहाळे, वय 41 वर्ष, राहणार वार्ड क्रमांक 14 महागाव, हे कामानिमित्त सहकुटुंब बाहेरगावी गेले असता 15 ते 16 नोव्हेंबरच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने बंद घराचा कुलूपकोंडा तोडून आत प्रवेश केला व कपाटातून सोने चांदीचे दागिने व रोख रक्कम 70,000 रुपये असा एकूण 3,13,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. या प्रकरणी फिर्यादी विशाल डहाळे यांनी महागाव पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्याविरोधात कलम 331(4), 331(3), 305(1) भारतीय न्याय संहितेनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास महागाव पोलीस करीत आहे.